कर्क राशीच्या नशिबात नवीन अध्याय. कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कधीकधी आयुष्य इतकं शांत होतं की वाटतं काहीही घडत नाहीये, पण खऱ्या अर्थानं तेव्हा एक गूढ हालचाल सुरू झालेली असते नियतीच्या लेखणीत. कर्क राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीसचा उत्तरार्ध म्हणजे असा एक अदृश्य वळणबिंदू आहे, जिथं ब्रह्मदेव स्वतः तुमच्या कर्माची शेवटची पाने उघडून पाहत आहेत. तुम्ही बरंच काही सहन केलं आहे, अश्रू गाळलेत, पण कुणाला दोष दिला नाही. विश्वासघात झेललेत, पण द्वेष केला नाही. नाकारलं गेलत, पण प्रेम करत राहिलात. या साऱ्या गोष्टी फक्त जीवनाचे अनुभव नव्हते, त्या होत्या तुमच्या आत्म्याच्या चाचण्या. आणि आता त्या साऱ्या चाचण्यांचा अंतिम निकाल काढण्याची वेळ आलीय. कर्माचं चक्र आता एका टप्प्यावर पोहोचलं आहे, जिथं परीक्षा संपते आणि ब्रह्मदेव उत्तरपत्रिका तपासायला बसतात. कर्करास हे राशीचक्रातील सर्वात भावनिक, संवेदनशील आणि अतिशुद्ध अंतकरणाचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनात जे काही घडतं ते केवळ भविष्यातील फळासाठी नसतं, तर आत्मिक उन्नतीसाठी असतं. आता हीच उन्नती ब्रह्मदेव तुमच्यासमोर ठेवणार आहेत. काही रूपात ती समृद्धी होईल, काही रूपात ती शांती होईल आणि काही रूपात ती मोक्षदायक क्षमा, गूढ सत्य आणि दिव्य मार्गदर्शन असेल. तुमचं आयुष्य आता एका दिव्य मोढीकडे झुकतंय. एक टप्पा संपतोय आणि नवीन नियती उलगडते, जिथं कोणतंही खोटं नाही, कोणताही त्रास नाही, फक्त सत्य आणि फळ. या लेखात आपण जाणून घेणार आहोत त्या दहा प्रमुख गोष्टी ज्या स्पष्ट करतायत की कर्क राशीच्या कर्माचा शेवटचा हिशोब सुरू झालाय आणि ब्रह्मदेव आता म्हणतायत, माझ्या मुला, मुली, आता मी तुझ्या सहनशीलतेचं, तुझ्या नम्रतेचं आणि तुझ्या न बोलता केलेल्या सेवांचं फळ देणार आहे. एक, आता ब्रह्मदेव शांत आहेत, पण बघत आहेत. तुम्हाला असं वाटत होतं की देव गप्प का आहेत? आपण इतकं सहन केलं तरी उत्तर का नाही मिळालं? कारण ब्रह्मदेव अजून शेवटचा तपास करत होते. त्यांनी तुमचं दुःख बघितलं, पण मध्ये येणं टाळलं, कारण ते पाहत होते तुमचं मन किती शुद्ध आहे, स्वार्थ किती दूर आहे आणि आत्मा किती सजग आहे. आता ते निर्णयाच्या टप्प्यावर आले आहेत. यापुढे सहन करा असं न म्हणता ते स्वतः हस्तक्षेप करतील. योगायोग नव्हे तर योग घडवतील.
दोन. कर्माचा अंतिम हिशोब, ज्याचं उत्तर आयुष्यभर दिले. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत तुमचं चांगुलपणा, नम्रता आणि संवेदनशीलता सोडली नाही. पण हे करताना तुमचं हृदय अनेक वेळा तुटलं. विश्वासघात, नाकारलेलं प्रेम, दुर्लक्ष. पण त्याच गोष्टींमधूनच तुमचं आत्मबल तयार झालं. हेच तुमचं गुप्त पुण्य होतं, ज्याचं हिशोब ब्रह्मदेव आता पूर्ण करतायत. सहानुभूती, समर्पण आणि स्वतःपेक्षा दुसऱ्यांचं भलं पाहणं हाच तुमचा सच्चा धर्म होता. आता हाच धर्म तुम्हाला सुख, समाधान आणि संरक्षण देणार आहे. तीन. दुःखाचा पर्वत आता गळून पडतोय, कारण नियतीनं रस्ता मोकळा केलाय. तुमचं आयुष्य म्हणजे कसं वळण होतं, जिथं प्रेमाचं उत्तर वेदना होतं आणि तुमचं सौम्यपणा लोकांच्या उपयोगासाठी वापरलं जात होतं. पण आता हे सर्व मागे जाणार आहे. जुन्या दुःखद आठवणी, असहाय्य परिस्थिती, नकारात्मक लोक हे सर्व एकामागोमाग एक हळूहळू निघून जातील. ते ब्रह्मदेवांमुळे नव्हे, तर तुमच्या तपश्चर्येमुळे होईल. चार. तुमच्या डोळ्यात आता अश्रू नको. ब्रह्मदेव म्हणतायत, बस झालं. तुमच्या अश्रूंना देवांनी मोजलं आहे. प्रत्येक रात्रीचं रडणं, प्रत्येक वेळची तक्रार, ती शांत वेदना, हे सगळं निसर्गाच्या कर्मदर्शन वहीत लिहिलं गेलं आहे. आणि आता तो अध्याय बंद करायचा निर्णय ब्रह्मदेवांनी घेतला आहे. ते सांगतायत, माझ्या निवडक्या जीवाला आता मी त्याचं उत्तर देणार आहे, कारण त्यानं केवळ सहन केलं नाही, तर बदलूनही दाखवलंय. पाच. फळ येणार आहे, पण ते तुमच्या आत्म्याला योग्य असणारं. काही जणांना वाटेल फळ म्हणजे पैसा, प्रसिद्धी, मोठं घर, गाडी वगैरे. पण ब्रह्मदेव जे फळ देतात ते तुमच्या जीवनशैलीचा पाया बदलणारं असतं. हे फळ आहे मनशांतीचं, खऱ्या प्रेमाचं, दिव्य मार्गदर्शनाचं आणि भविष्यातील संपूर्ण आयुष्याचं नंदनवन बनवणारं निर्णयबिंदू. तुमच्या आत्म्याला जे योग्य आहे तेच आता तुमच्यापर्यंत येणार आहे. सहा. कुटुंबातले बदल, जिथे तुम्ही फक्त पाहणारे असाल, पण शांत. तुमचं घर, कुटुंब, जवळची माणसं ह्यात अचानक काही मोठे भावनिक बदल घडतील. काही जण दूर जातील, काही जणांचं खोटं बाहेर पडेल, काही जण परत येतील. पण यावेळी तुम्ही ह्यात गोंधळात सापडणार नाहीत, कारण तुमचं मन आधीच एका आध्यात्मिक उंचीवर पोहोचलेलं असेल. तुम्ही केवळ पाहाल आणि शांत राहून त्यांच्या कर्माचा हिशोब समजून घ्याल. यापुढे कुटुंबात अशीच तुमची शांत भूमिका राहील, जिथं तुम्ही वर बसलेल्या देवाप्रमाणे सर्व गोष्टी पाहत राहाल.
सात. एक मोठा मोड, आयुष्याच्या मार्गात नवा वळण. दोन हजार पंचवीसमधील ऑगस्ट ते डिसेंबर दरम्यान एक भविष्य घटक घडेल. कदाचित नवीन संधी, नवीन नोकरी, नवीन व्यक्ती किंवा दूरदेशी प्रवास हे काहीतरी सहजा घडणारं नसेल असं असेल. आणि हे वळण असेल तुमचं जीवन पुन्हा सुरू होण्याचं ठिकाण. या मोडामागे असलेली शक्ती तुम्हाला लगेच जाणवणार नाही, पण नंतर लक्षात येईल, हा ब्रह्मदेवांचा प्लॅन होता. आठ. मनशांती आणि गुरूंचे अदृश्य आशीर्वाद. तुमच्या मनात जी भीती, अस्थिरता आणि चिंता होती ती आता निघून जाईल. तुम्ही कोणावर रागावलेले असाल त्यांनाही क्षमा कराल. तुमच्या आयुष्यात एखादा गुरु, एखादं पुस्तक किंवा एखादा अनुभव येईल जो तुम्हाला एकदम दीक्षा देईल, अंतर्मन शांत करेल आणि आयुष्य नवीन उंचीवर घेऊन जाईल. हा आशीर्वाद असेल न दिसणाऱ्या गुरूंचा, ज्यांनी आधीपासून तुमच्यावर लक्ष ठेवलं होतं. नऊ. स्वप्नातले संकेत. फळ कुठून येणार हे स्वप्नात दिसेल. तुमचं अंतर्मन जागृत होईल. तुम्हाला स्वप्न येतील. कधी एखादी नदी, कधी गुरु, कधी देवतेचं तेज किंवा दिव्य हाताने काही देतानाचा दृश्य. ही स्वप्न तुम्हाला सांगतील की फळ कुठून येणार आहे, कोणत्या मार्गाने यायला सुरुवात झाली आहे. ती स्वप्न विसरू नका, कारण तीच आहे ब्रह्मदेवांची खूण. दहा. धैर्य, संयम आणि श्रद्धेचं अंतिम बक्षीस. तुम्ही काहीच मागितलं नाही, पण तुम्ही धैर्य, संयम आणि श्रद्धा जपलीत. म्हणूनच ब्रह्मदेव आता तुम्हाला जे देणार आहेत ते तुम्हाला संपूर्ण आयुष्यभर शांती व आत्मसंतोष देईल. आता कोणतीही गोष्ट तुम्हाला अस्थिर करणार नाही, कारण तुमच्या कर्माचा हिशोब पूर्ण झाला आहे. तुम्ही केवळ अनुभवत जाल ब्रह्मदेवाने तयार केलेलं तुमचं नवीन, सौम्य, तेजस्वी आयुष्य. शेवटचे शब्द. आता पुढचं आयुष्य ब्रह्मदेवांच्या हाती आहे. कर्क राशीच्या जातकांनी आयुष्यभर मनानं जगलं, हृदयाने दिलं आणि आत्म्याने सोसलं. तुमचं जीवन केवळ घटनांनी भरलेलं नव्हतं, तर एक दिव्य प्रयोगशाळा होती, जिथं प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक त्यागाचा आध्यात्मिक अर्थ होता. आज या टप्प्यावर ब्रह्मदेव तुमच्या समोर उभे आहेत. ते न आता तुम्हाला अजून काही शिकवणार आहेत, न अजून काही मागणार आहेत. ते आता तुम्हाला देत आहेत तुमच्या सहनशीलतेचं फळ, तुमच्या नम्रतेचा आशीर्वाद आणि तुमच्या पवित्र कर्माचं परिणाम स्वरूप एक नवीन तेजस्वी आयुष्य. तुम्ही आता कर्माच्या पलीकडच्या टप्प्यात प्रवेश करत आहात, जिथं नियती तुमच्या बाजूने उभी राहील, जिथं चुकूनही संकट तुमच्याकडे फिरकणार नाही आणि जिथं प्रत्येक निर्णय ईश्वरी मार्गदर्शनाने युक्त असेल. तुमच्या जीवनात येणारे बदल आता अचानक, वेगाने आणि स्पष्टपणाने घडतील, कारण ब्रह्मदेव हिशोब पूर्ण करून पुढचं जीवन नव्या पानासारखं उघडत आहेत.
तुमचं जीवन आता कुणालाही दोष न देता माफ करून पुढे जाणार आहे. गेल्या जन्मांच्या पुण्याचं फलित भोगायला तयार आहे आणि भविष्यात कर्म नव्हे तर कृपा हीच खरी ऊर्जा असणार आहे. शेवटचे स्मरण. कधी वाटलं होतं की देव दुर्लक्ष करतायत? तेव्हा ते फक्त पाहत होते. आता ते उत्तर देणार आहेत, कृती करणार आहेत आणि तुमच्या आयुष्याचं नव्याने लेखन करणार आहेत. म्हणून डोळे मिटा, श्वास घ्या आणि आत्म्यात खोल शांतीने म्हणा, हे ब्रह्मदेवा, आता मी तुझं फळ स्वीकारायला तयार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.